ध्येय सापडलं नाही म्हणून आयुष्य काही थांबत नाही, परंतु ध्येय जर आपण घडवलं नाही तर आयुष्य मात्र वाया नक्कीच जातं. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज 59वा दिवस आहे आणि आजचा हाच विषय आहे. प्रत्येकाच्या आयुष्याला एक ध्येय हवं, उद्दिष्ट हवं, तरच आपण जे दररोज जगतो, उठतो, काहीतरी करत असतो, का करत आहे या जगण्याला एक अर्थ निर्माण होईल. बहुतेक लोकांना आयुष्यामध्ये काय करायचं आहे, कुठं जायचं आहे हेच माहिती नसतं आणि ते जगत असतात. फक्त त्यांना पैसा कमवायचा आहे एवढं माहिती असतं, परंतु माध्यम काय आहे ते कोण शोधून देणार हे काहीच माहिती नसतं. आणि आपण आपल्या आयुष्याचं ध्येय कसं शोधावं, जे मला समजलं ते या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओचा वेळ वाया न घालवता आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. स्वतःला ओळखा. पहा, तुम्ही अभ्यासात खूप हुशार आहात का, एखाद्या कलेमध्ये खूप हुशार आहात का, किंवा एखाद्या स्किलमध्ये हुशार आहात का, आणि त्या स्किलला आधुनिकतेची जोड द्या. तुम्ही गृहिणी असाल, तुमचं शिक्षण झालेलं असेल आणि तुम्हाला घरात बसून काही करता येत असेल, तुम्ही D.Ed केलेला असेल परंतु आज तुम्हाला नोकरी नसेल, तुम्ही घरात बसून ऑनलाईन क्लासेस सुरू करा आणि त्याला यूट्यूबचं, इंस्टाग्रामचं, सोशल मीडियाचं माध्यम वापरा. घरी छोटीशी ट्युशन सुरू करा, त्या ट्युशनला सोशल मीडियाचं माध्यम वापरा. स्वतःमध्ये जे टॅलेंट आहे ते अजून कसं इम्प्रूव्ह करता येते ह्या फोनचा, व्हिडिओचा, AIचा वापर करून पहा आणि आपल्या आयुष्याला, आपल्यामधल्या असलेल्या कलागुणांना कसं पैशात रूपांतरित करता येतं हे पहा. तुमचं जर आयुष्य गोंधळलेले असेल तर याचं कारण नशीब नाही, याचं कारण हे आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ध्येयच ठरवलं नाही. ध्येय म्हणजे काय हो? प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये पैसा कमवायचा आहे आणि आयुष्यात पुढं जायचं आहे. आणि यामध्ये तर भरपूर साऱ्या महिला अशा असतील की त्यांनी तर स्वतः आयुष्यात पैसे कमवणार हा विचार सुद्धा केलेला नसेल. तर सर्वप्रथम पैसा हा प्रत्येक व्यक्तीने कमवायला हवा, महिलांनीही कमवायला हवा, पुरुष तर कमवतच असतात आणि जे तृतीयपंथी असतात LGBT community त्यांनी सुद्धा कमवायला पाहिजे. एखाद्याला नैसर्गिकरित्या अपंगत्व असेल त्यांनी सुद्धा कमवायला पाहिजे. परंतु प्रत्येकाला वाटतं पैसा कमवावं, आयुष्यामध्ये काही ध्येयच नसतं. मग ध्येय कसं सापडणार? तुम्ही विद्यार्थी असाल किंवा तुमचं वय काहीही असो, काळ हा पूर्णपणे बदललेला आहे. आज जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर खूप सारी माध्यमं अवेलेबल आहेत, पण कशा प्रकारची? तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला आयुष्यामध्ये काय बनायचं आहे. परंतु तुमचं जर थोडंसं वय जास्त असेल, सरकारी परीक्षेचंही वय राहिलं नसेल, तर तुमच्यासमोर खूप मोठी समस्या निर्माण होते की आपण काय करून पैसा कमवला पाहिजे. सर्वप्रथम तर 10 ते 20 गोष्टी स्वतःमधल्या अशा शोधा की ज्या तुम्हाला आवडतात. त्या कोणत्या? तुम्ही विद्यार्थी असाल तर कोणता विषय आवडतात, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती नोकरी हवी, तुमचा बुद्ध्यांक काय आहे, तुम्ही आधुनिकतेला खूप लवकर आत्मसात करता का, आज AIचा जमाना आहे, मार्केटमध्ये कोणती कोर्सेस चालू आहे, कोणता कोर्स केल्यावर तुम्हाला सर्वात जास्त पगाराची नोकरी मिळते, हा विचार करा, त्या दृष्टीने अभ्यास करा, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करा, तुमची आर्थिक परिस्थिती पहा आणि नंतर ठरवा की आपण 25व्या वर्षापर्यंतच अभ्यासाला वेळ देईल. सरकारी परीक्षेची तयारी करा, परंतु 10-10 वर्ष त्याच्यामध्ये घालवू नका. तुमच्या घरची परिस्थिती खूप चांगली असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु घरची परिस्थिती साधारण असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्याचं तारुण्य पूर्णपणे नुसत्या परीक्षेच्या मागे घालवू नका. काळ हा पूर्णपणे बदलला. परीक्षा द्या, नक्कीच द्या, परंतु त्याच्यासोबत एक छोटंसं कमाईचं माध्यम सुरू करा. मग ते कशा स्वरूपातलं असेल, आज मोबाईल प्रत्येकाच्या हातात आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, इंटरनेट प्रत्येकाजवळ आहे. तुम्ही जर हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुमच्याकडे इंटरनेट, मोबाईल या दोन गोष्टी आहेत. तर आयुष्यामध्ये काहीही प्राप्त करण्यासाठी सध्याच्या काळामध्ये या जर दोन गोष्टी तुमच्याकडे असतील तर याच्यापेक्षा कोणती गोष्ट लागत नाही. दिवस असो वा रात्र असो, सर्वप्रथम आयुष्याचं एक गोल ठरवा. या क्षणी प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारा. आपण दररोज उठतो, जगतो, शिकतो, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काय करायचं आहे? आपली दिनचर्या तशी बनवा. सर्वप्रथम तर ठरवा की आपल्याला काय करायचं, आपली कलेमध्ये आवड आहे का, आपली अभ्यासामध्ये आवड आहे का नाही, आपल्याला सरकारी परीक्षेमध्ये खूप आवड आहे का, त्याच्यातलं ज्ञान आहे का. तुमच्या आयुष्याचं पहिले तर गोल ठरवा आणि त्या गोलला आधुनिकतेची जोड द्या. जोड द्या म्हणजे फक्त व्हिडिओ बनवणं, सोशल मीडियामधून पैसा कमवणं का नाही. सोशल मीडियाचा तुमच्या ज्या आयुष्यामध्ये ज्या विषयात तुम्हाला पुढं जायचंय, ज्याच्यामधून तुम्हाला पैसे कमवायचे, त्याचं ज्ञान प्राप्त करा. पहिलेच्या काळामध्ये ट्युशन शोधावी लागायची, चांगला शिक्षक शोधावा लागायचा आणि त्याही शिक्षकाकडे जेवढं ज्ञान असेल तो तेवढंच देऊ शकायचा. परंतु सोशल मीडियामध्ये एखादी छोटीशी जरी गोष्ट आहे, समजा विज्ञान हा विषय आहे, एखाद्या 12वी सायन्सच्या विद्यार्थ्याला खूप अवघड जातो आहे, तर 10 शिक्षक, 100 शिक्षक तुम्हाला तिथे भेटतील जे की तुम्हाला विज्ञानाचा तिथे धडे शिकवतील. तर एकच धडा आहे, समजा एखाद्या शिक्षकाने शिकवला आणि एखाद्या विद्यार्थ्याला नाही कळाला, तुम्ही 10 शिक्षकांचे धडे बघा, त्यातल्या कोणत्या शिक्षकांचं बोलणं तुम्हाला समजतं, पटतं, त्याचे तुम्ही दररोज व्हिडिओ बघा. हे सांगत आहे मी, सोशल मीडियाचा वापर फक्त पैसे कमवण्यासाठी नाही, तर तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे त्या गोष्टीसाठी करा. एखादी महिला आहे, तिला टेलर कामासाठी बाहेर जाऊन टेलर काम शिकवण्यासाठी जास्त पैसे नाही आहेत किंवा वेळ नाही आहे, ती घराच्या बाहेर निघू शकत नाही, तिचे मुलं वगैरे लहान आहेत किंवा तिच्या घराच्या आजूबाजूला कोणी उत्तम शिकवणारच नाही आहे, तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून शिका. एकच व्हिडिओ 10 वेळेस बघा, जुन्या कापडांवरती शिका, नंतर नवीन कापडांवरती शिका. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आज तुम्ही जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात बसलेले असो, छोट्या गावात असो या मोठ्या गावात असो, पहिले ही सुविधा तुम्हाला नव्हती, आज ही सुविधा उपलब्ध आहे. सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे उपयोग करा. स्पेशली विद्यार्थ्यांनी. गावही सोडायची तुम्हाला गरज नाही. तुम्हाला आज गावात राहून जर तुमच्या आईवडिलांकडे पैसा नसेल तर कोणतीही जगातली सगळ्यात मोठी पगार देणारी स्किल ही एक लॅपटॉप किंवा फोन जर तुमच्याकडे असेल तर या माध्यमातून तुम्ही शिकू शकता. शिकणं म्हणजे काय हो? नुसतं ऐकल्याने आपण हुशार होतो का? मुळीच नाही. एखादी गोष्ट ऐकून ती तुम्ही दररोज करून जेव्हा पाहता तेव्हा ती गोष्ट तुम्ही प्रत्यक्षात शिकता. आणि एखादी गोष्ट क्लासेस लावून शिकण्यापेक्षा तुम्ही जर स्वतः शिकत असाल ना, त्यापेक्षा उत्तम तुम्हाला या जगात कुणीही शिकवू शकत नाही. सर्वप्रथम आयुष्याचं गोल ठरवा, ध्येय ठरवा, उद्देश ठरवा. आपला जन्म का झाला, आपण का जगत आहे, आपल्याला या आयुष्यामध्ये काय पाहिजे आहे. तुमचं वय काहीही असो, काळ पूर्णपणे बदललेला आहे. या क्षणी शांत बसा, एक वही आणि पेन घ्या. लहानपणीचं स्वप्न असेल, तुम्ही विद्यार्थी असेल, तुम्हाला कदाचित आजपर्यंत असं वाटलंही नसेल की आपण पैसे कमवायला पाहिजे, परंतु या क्षणी विचार करा. खूप छोटीशी गोष्ट सुद्धा या काळात तुम्हाला पैसे कमवून देऊ शकते. ती कशाही प्रकारची असो. घरून एक छोटासा व्यवसाय सुरू करा, त्याला मोठं करण्याचा प्रयत्न करा, त्याला यूट्यूबचं जोड लावा. त्याला यूट्यूब असं माध्यम आहे की हे फक्त पैसे कमवण्यासाठी नाही. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तुम्ही ट्युशन घेता हे कळतं, तुम्ही मेसचे डबे चालवता स्त्री असाल हे कळतं, तुम्ही पुरुष असाल, तुम्ही मेकॅनिक असाल, तर तुम्हाला जे पण येतं ते व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्यांना शिकवा. तुमचा जर एखाद्या गोष्टीमध्ये अनुभव असेल तर तो तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाने आयुष्यात काही ना काहीतरी चुका केलेल्याच असतात आणि आपल्या मुलांनी त्या चुका करू नये किंवा येणाऱ्या तरुण पिढीने त्या चुका करू नये असं त्यांना वाटत असते. ज्या चुका ज्यांनी केल्या, ज्यांचं आयुष्य, पैसा, वय भरपूर साऱ्या गोष्टींमध्ये वाया गेला असेल, त्यांनी हा अनुभव नक्कीच सांगा, कारण काळाची गरज आहे. विद्यार्थ्यांसाठी आज खूप सारा अवेलेबल आहे, परंतु तरीही लोक म्हणत आहे की अवेलेबिलिटीच नाही, आम्हाला नोकऱ्याच नाही, जागाच नाही. हे बघा, प्रत्येकाला कोणताही काळ असो, कोणताही देश असो, प्रत्येक काळामध्ये संख्या ही जास्तच असते. प्रत्येकाला सरकारी नोकरी मिळू शकत नाही, प्रत्येकाला खूप मोठ्या पगाराचीही नोकरी प्रायव्हेटमध्येही मिळू शकत नाही. आणि जर तुम्हाला मिळवायची असेल तर नुसतं सुशिक्षित असून चालतं का? नाही. आज भरपूर सारे इंजिनियर, MBA आहेत, परंतु खरंच त्या लोकांमध्ये तेवढ्या लेवलची स्किल आहे का? नाही आहे. भरपूर साऱ्या लोकांना इंटरव्ह्यूमध्ये नॉर्मल इंग्लिशसुद्धा बोलता येत नाही आहे. खूप मोठ्या मोठ्या डिग्र्या असतात लोकांकडे, काही काही लोकांकडे तर 3-3, 4-4, 5-5 सुद्धा डिग्र्या असतात.
त्या डिग्र्यांना जर स्किल लावली नाही तर त्याची काहीही व्हॅल्यू नाही. तुम्ही स्टुडंट असाल तर या क्षणापासून तुमच्या काही छोट्या गोष्टी, ज्या की कम्युनिकेशन स्किल, इंग्लिश, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आयुष्यात पुढे जायचं आहे त्याचं नॉलेज घ्या. तुम्ही इंजिनिअरिंगला असाल, तुम्ही 11वी 12वीला असाल तरीसुद्धा सध्या मार्केटमध्ये कोणते कोर्सेस अवेलेबल आहे, आपल्याला काय शिकायला हवं, कोणता कोर्स शिकल्यावर आपल्याला उत्तम पगाराची नोकरी मिळू शकते, त्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये काय बदल घडवून घ्यावे लागतात. बदल हा बाह्य नसतो, स्वतःमध्ये घडवायचा असतो. ज्या दिवशी तुम्हाला हे समजेल ना आपल्याला आयुष्यामध्ये हे प्राप्त करायचं आहे, आणि कधी कधी तुम्हाला कोणतीच कला आवडत नसेल, काहीही जमत नसेल तरीही चालेल, काळ बदललेला आहे. यूट्यूबच्या माध्यमात इंटरनेटचा वापर करा, AIचा वापर करा, ChatGPTचा वापर करा, कशाचाही वापर करा. एखादी छोटीशी गोष्ट उचला, त्या गोष्टीला शून्यापासून शिकायला सुरुवात करा. 90 दिवसाचं गोल ठरवा, दररोज त्या गोष्टीला आपल्या दिनचर्येमध्ये सामील करा आणि स्वतःला त्या गोष्टीत पारंगत करा आणि नंतर त्या गोष्टीमध्ये व्यवसाय करा. मेहंदीचा कोर्स असू द्या, टेलरिंग असू द्या, मुलगा असो वा मुलगी असो, तुम्हाला कोणताही छंद असू द्या किंवा तुमचं वय आहे, तुम्हाला सरकारी परीक्षेची तयारी करायची परंतु तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही, क्लासेस लावू शकत नाही, तुम्ही फोनमधून शिकायला सुरुवात करा. ई बुक्स आहेत, पुस्तकं वाचायला सुरुवात करा. तुमच्याकडे पैसे नसतील जास्त पुस्तकं विकत घेण्याची तर गुगलवरून, AIवरून चांगल्या पुस्तकांची माहिती वाचायला सुरुवात करा. आज या काळात घरी बसून तुम्ही खूप काही करू शकता. या साऱ्या गोष्टींचा चांगल्या कामासाठी आयुष्यामध्ये उपयोग घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये पुढे जा. जगामध्ये खूप सारे लोक हे अडकलेले आहेत, कारण एकच आहे की त्यांना मेहनत करण्याची तयारी आहे, सारं काही आहे, परंतु आपल्याला आयुष्यात काय करायचं हेच माहीत नाही. स्वतःमधल्या 5, 10, 20 अशा गोष्टी आज एका कागदावरती लिहा. या गोष्टीमध्ये कोणती गोष्ट आपल्याला चांगली जमती, आपल्याला कला आवडती का, आपल्याला काय आवडतं, आपण सरकारी नोकरी करू शकतो का, आपल्या घरची परिस्थिती कशी आहे, आपण किती वयापर्यंत आईवडिलांच्या जीवावरती खाऊ शकतो किंवा त्यांचा किती पैसा वापर करून वाया बी घालवू शकतो. सरकारी परीक्षा 10-10 वर्ष जर तुम्हाला तयारी करायची असेल तर नक्कीच करा, परंतु त्याच्यासोबत स्वतःच्या खर्चा एवढे तरी पैसे कमवायला सुरुवात करा. कारण तुम्ही जर तुमच्या आयुष्यातले 10 वर्ष सरकारी परीक्षेलाच नुसते दिले, काहीच कमाईचं साधन बाजूला नाही ठेवलं तर काळानुरूप तुमचं वयही वाढतं. त्या टायमाला 10 वर्षाच्या नंतर स्किल्सही चेंज झालेले असतात आणि प्रायव्हेट क्षेत्रातही तुमचं वय वाढलेलं असतं. भरपूर साऱ्या अशा लोकांच्या व्यथा आहेत, ते खूप हुशार होते परंतु आज 10 वर्ष मागे राहिले, त्यांना सरकारी परीक्षेत यश मिळालेलं नाही. मी यातून निगेटिव्ह मेसेज देऊ इच्छित नाहीये. तुम्ही हुशार असाल, तुम्ही क्लास 1 अधिकारीही बनू शकता, परंतु त्याच्यासोबत काहीतरी एक गोष्ट जोडीला शिकत राहा. एकच तास द्या दररोज, पण ती गोष्ट ही तेवढीच महत्त्वाची समजा, कारण नाण्याला 2 बाजू असतात. तुम्हाला सरकारी नोकरी लागली तर खूपच उत्तम आहे, परंतु नाही लागली तर मग 5 वर्षाच्या नंतर तुम्ही काय करणार? तर तुमच्याकडे बी प्लॅन हा पाहिजेच पाहिजे. आणि जर तुमचं वय जास्त असेल तर या क्षणी ठरवा की तुम्हाला आयुष्यात काय करायचं आणि ती गोष्ट शिकायला सुरुवात करा. ध्येय स्पष्ट नसेल तर शिस्त टिकत नसते. तुम्ही खूप डिसिप्लिनड आहात, सारं काही उत्तम आहे, परंतु आयुष्यामध्ये काय करायचं, काय मिळवायचं, आपण कशासाठी जगत आहोत, आपल्याला येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण स्वतःला कुठे पाहतो? अन्न वस्त्र निवारानंतर लग्न, मूल बाळ ह्या तर नैसर्गिक गोष्टी आहे आणि या प्रत्येक जण करतो, पण त्याही व्यतिरिक्त आपल्याला स्वतःला, आपण स्वतः कुठे पाहतो, फायनान्शियली दृष्टीमध्ये, शारीरिक दृष्टीमध्ये, या साऱ्या गोष्टींचा विचार करा. या क्षणी स्वतःच्या आयुष्याचं गोल ठरवा आणि मग बघा तुमचं येणारं आयुष्य कसं बदलतं. सर्वप्रथम जर तुमच्याकडे क्लॅरिटी असेल की मला येणाऱ्या काळामध्ये काय प्राप्त करायचं आहे, त्या दिशेने आज सोशल मीडियावर सारं काही अवेलेबल आहे. तुम्हाला बाहेर जाण्याची सुद्धा गरज नाहीये. तुमच्याकडे जर हा मोबाईल असेल आणि इंटरनेट असेल तर साऱ्या सोशल मीडियाचा वापर करा, आधुनिकतेचा वापर करा, त्या गोष्टीचं ज्ञान अर्जित करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. एकाच वेळेस खूप साऱ्या गोष्टी करू नका, आपली एनर्जी वाया जाते. एकच गोष्ट पकडा, एकच दिवस विचार करा, जास्तीत जास्त 2-3 दिवस आपली परिस्थिती काय आहे, आपण किती वेळ देऊ शकतो या गोष्टीसाठी, त्या गोष्टीनुसार आपण किती पैसा खर्चू शकतो या गोष्टीसाठी, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि ही गोष्ट प्राप्त करू शकतो का, आपली तेवढी मेहनत करण्याची तयारी आहे का, साऱ्या गोष्टींचा विचार करा. या क्षणी आयुष्याचं ध्येय ठरवा आणि त्या ध्येयासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या तुमच्या दिनचर्येमध्ये, आचरणामध्ये आणा. नुसती स्वप्न पाहिल्यावर स्वप्न पूर्ण होत नसतात. त्या स्वप्नासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट ही तुम्हाला स्वतःला शिकावी लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही, त्या गोष्टीला आत्मसात करणार नाही, त्या गोष्टीला वेळ देणार नाही, तोपर्यंत ती गोष्ट तुमची मुळीच होणार नाही. एखाद्या गोष्टीला जेवढा जास्त वेळ द्या तेवढी ती गोष्ट तुमची होत असेल. एखादे पुरुष किंवा महिला असेल, ते म्हणत असतील आम्ही 50% होतो, आम्ही शाळेतही जास्त हुशार नव्हतो, आम्ही कलागुणांमध्ये होतो नव्हतो, तरीही काहीही हरकत नाहीये. एखाद्या गोष्टीची सुरुवात आणि सातत्य हेच माणसाला हुशार बनवत असतं. परफेक्ट, परिपूर्ण अशी परिभाषा या जगात कुठेच नाहीये. एखाद्या गोष्टीला दररोज आपण करत गेलो की त्या गोष्टीमध्ये आपोआप परफेक्शन येतं. परफेक्ट असं कुणीच नसतं या जगात. खूप बुद्धिवान लोक आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये आहेत, आपण त्यांच्यासोबत तुलना करू शकत नाहीये. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आज कुठे उभे आहात, येणाऱ्या 5 वर्षामध्ये जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या जर पुढे गेलात तर समजायचं की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती केली. प्रगती म्हणजे काय हो? आज आपण जिथं आहोत त्यापेक्षा पुढे जाणं म्हणजे प्रगती. तुलना दुसऱ्यांशी करू नका, तुलना स्वतःशी करा. आयुष्यात स्वतःला काय बनायचं आहे त्याच्या 100% करा.
कागदावरचे 100% म्हणजे 100% नसतात. एखादी गोष्ट खरंच तुम्ही किती आत्मसात करता, त्या गोष्टीला वेळ देता का, ती चूक असो बरोबर असो. एखादे एखादे विद्यार्थी साधारण असतात, परंतु ते दररोज मेहनत करतात, खूप सारा वेळ त्या गोष्टीला देतात आणि नंतर आयुष्यामध्ये खूप पुढे जातात. मग ते हुशार किंवा गाढव का असतात? त्या गोष्टीला त्यांनी तेवढा वेळ दिला म्हणून ते त्या गोष्टीमध्ये सुपेरियर बनले, हुशार बनले. एखाद्या गोष्टीला आपण वेळच नाही दिला, आजच थांबून टाकलं तर त्या गोष्टीमध्ये आपण जास्त सुपेरियर बनू शकत नाही. आजच स्वतःच्या आयुष्याचं एक ध्येय ठरवा आणि त्या दिशेने दररोज एक एक पाऊल पुढे टाका. मी माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 90 दिवसामध्ये आयुष्य बदलूया ही ही सिरीज आहे. तर मी दररोज माझ्या स्वतःच्या आयुष्य बदलण्यासाठी या गोष्टीचा अभ्यास करत आहे. माझं स्वतःचं आयुष्य ज्या छोट्या छोट्या गोष्टींनी बदललेलं आहे ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छित आहे. कदाचित मी एक साधारण गृहिणी आहे, मला खूप चांगलं बोलताही येत नसेल, माझी बोली भाषा कुणाला आवडत नसेल, कुणाला समजतही नसेल, परंतु यामध्ये काही प्रेक्षक असे असतील त्यांना समजत असेल, चांगलंही वाटत असेल, आपल्या घरी कुणीतरी बोलत आहे असंही वाटत असेल आणि या माझ्या या व्हिडिओमधून एखाद्याला प्रेरणा मिळाली आणि त्यानं त्याचं आयुष्य बदललं तर यापेक्षा मोठी माझ्यासाठी काहीही गोष्ट नाही आहे. हे माझे प्रयत्न आहे, मी माझं स्वतःचं आयुष्य बदलण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या मी समस्या अनुभवल्या त्या माझ्या आयुष्याच्या अनुभवामधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्ही तुमचं जर गोल ठरवलं नसेल तर आयुष्याचं गोल या क्षणी ठरवा, 90 दिवसाचा प्लॅन बनवा. मी तर माझ्या आयुष्याच्या 59व्या दिवशी आलेली आहे. तर तुम्ही आज आयुष्याचं गोल ठरवलं असेल किंवा अगोदरच ठरवलं असेल आणि दररोज त्याला वेळ देत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि कुणी ठरवलं नसेल ते या क्षणी आपल्या आयुष्याचं गोल ठरवा. 90 दिवसाचा, 30 दिवसाचा, 60 दिवसाचा किंवा दररोजचा एक प्लॅन आखा, एक दिनचर्या बनवा, त्या गोष्टीसाठी वेळ द्या. ती गोष्ट कितीही अवघड असो, सोपी असो, त्या गोष्टीला शून्यापासून शिकायला सुरुवात करा आणि मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलते ते. बाहेरच्या गोष्टींचा विचार मनात आणू नका, सतत स्वतःला आयुष्यात कसं पुढे न्यावं हा विचार करा, त्या दृष्टीने प्रयत्न करा. स्वतःला जेवढा जास्त वेळ देसाल, स्वतः एखाद्या देवळात जा, मनन चिंतन करा, मन शांत करा, एकाग्रता वाढवा, काही श्लोक म्हणा किंवा मंत्र म्हणा, त्यांचे जाप करा. हे आपल्या आयुष्यावर कळत न कळत खूप परिणाम करत असतात. छोटीशी सवय आयुष्य बदलत असते आणि ह्याच गोष्टी आपले आयुष्य बदलत असतात. माझ्या तर आयुष्यामध्ये जे सकारात्मक बदल घडलेला आहे ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी रोज माझ्याकडून चांगला व्हिडिओ देत आहे. पाहता पाहता आज माझ्या व्हिडिओचा 59वा दिवस होता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या पाहण्यात अशी कोणती व्यक्ती असेल की ज्या व्यक्तीमध्ये खूप क्षमता आहे परंतु त्या व्यक्तीने आजवरही तिच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीच केलेलं नाही, अशा व्यक्तीला हा व्हिडिओ नक्कीच टॅग करा. माझा चॅनल व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.